चिपळूणमधील शिक्षण क्षेत्रातील नावाजलेली संस्था म्हणजे युनायटेड इंग्लिश स्कूल चालविणारी पर्शुराम एज्युकेशन सोसायटी. या संस्थेच्या एकशे सातव्या वर्धापन दिनानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या वर्धापन दिनाचे औचित्य साधत या संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल पोपलीचे कलाशिक्षक प्रथमेश विचारे यांनी पर्शुराम एज्युकेशन सोसायटी अर्थात युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूणच्या प्रवेशद्वारासमोर पाच फूट बाय आठ फूट लांबी रुंदीची भली मोठी श्री परशुरामांची प्रतिमा रांगोळीतून साकारली आहे. ही प्रतिमा पाहून संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून ही प्रतिमा पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक यांनी एकच गर्दी केल्याचे दिसून येते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.